आज त्यांनी जे आपल्या महाराष्ट्राभरमध्ये नाव कमवून दिलंय तीच माझी लक्ष्मी आहे. आणि तो मा मी प्रत्येक बाईटमध्ये आणि प्रत्येक वेळेस बोलतो तो माझा घरचा सदस्य आहे.
तुझं खूप खूप अभिनंदन.
एकवीस जूनला हीच गाडी पळणार आहे पेडगावला.
पेडगावला हीच गाडी पळणार आहे का मुंबईच्या?
हा, हीच गाडी पळणार.
ती पब्लिक डिमांड गाडी आहे. मी तिला बोलतो पब्लिक डिमांड, कारण पब्लिकची डिमांड होती की ही गाडी मुंबईमध्ये पळावी आणि ती पळाली आणि ती गाडी अपराजित आहे अजूनपर्यंत.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज पाटगाव मैदानामध्ये आपल्या घरचा साज गुलालात आहे, काय सांगाल आणि आजच्या शर्तीविषयी सांगा.
आजचा आपला घरचा साज म्हणजे रायफल आणि वजीरची ही दुसरी शर्यत आहे आपली. आणि पाटगाव पाठीमध्ये आलो आणि आपण घरच्या गाडीचं नाव दिला तर पडगे पनवेलची गाडी आपली, त्याने आपल्यावर नाव फिरवला आणि आपली गाडी झाली.
अं, आज घरची गाडी पलवायचा निर्णय कसा घेतला आपण?
घरची गाडी पळवायचा लय दिवसापासून आमच्या मनात होता, अरे ही गाडी आपण पळवलीच नव्हती, आपली वजीर शार्दूल पळवत होता, पण रायफल आणि वजीर पळवायचा हा सर्वांच्या मनामध्ये होता आणि त्यासाठी ती गाडी पळवण्यासाठी आज आम्ही स्वतःची घरचीच गाडी घेऊन आलो, कोणाचा पायरा नाही करता.
अं, गाडी कशी पळाली आपली?
गाडी तर पळतेच ना, गाडी एक नंबर पळाली.
आणि विशेष गाडीवर ड्रायव्हर आपले आज कोण होता?
आपला घरचा driver Ganpat driver
Ganpat driver. Wazir आणि रायफल पहिल्यांदा पळवून एक म्हणजे आपल्यासाठी गुलाल घरच्या गाडीचा मिळवून दिला. तर याच्या आधी पण वजीरचं खूप सारी कामगिरी आहे. या सीझनचा ओव्हरऑल कसा राहिला त्याचा या?
वजीर तर या सीझन मध्ये आपल्या एकदम टॉप मध्येच पळाला, कारण वजीर आज नंबर वन मध्येच वजीर पळतोय आज पण आणि पूर्ण सीझन मध्ये पण या, आणि मागच्या सीझन मध्ये पण वन नंबर मध्येच होता.
अं, भरपूर साऱ्या गाड्या आम्ही लढती बघितल्या, प्रत्येक लढत आपली मैत्रीपूर्णच असते.
आपण मैत्रीपूर्ण शर्यतच करतो सर्वांशी, कारण आपल्याला ते जल्लोष वगैरे काही आवडत नाही, आपण जल्लोष पण कधी करत नाही.
अं, पाटगावचा आता आपला पावसाला येते जवळ, मला तर वाटतं आज कदाचित झालं तर आज शेवटचं मैदान पण होऊ शकतं, याच्या पुढे झाला तर एक दुरा होऊ शकतं. मग काय वजीर आणि रायफल पुन्हा पलवायचा विचार आहे का मग?
जरूर पळू घरची गाडी.
घरची गाडी आणि आज
आता दोन गुलाल झाले त्यांचे, अजून एकदा पळू,
पलू. अं, जसं आपल्या वजीरचं नाव मुंबईमध्ये आहे ना, तर एक अपेक्षा असेल लोकांना ग- येणाऱ्या शे- पावसाळ्यामध्ये काय तीन फेऱ्यामध्ये पाहायला भेटेल का आपल्याला?
जरूर पळू आपण. वजीर आणि रायफलच पळणार आहे,
म्हणजे तिथं पण आपला घरचा साजच दिसेल.
घरचाच आजच पळणार.
घरचा साज म्हणजे आज पिंटू शेठ पाटील उंबरली हा नाव प्रत्येक मैदानामध्ये असतो आणि तुमचा शांत स्वभाव आहे ना, अं, खूप चांगला लोकांना आवडतोय. हे याच्या मागचं कारण?
हे बघा, बैल आहेत ते बैला बैल आहेत ते बैलांचं काम बैल करतात, ते माणसं काय तिथे पळत नाही किंवा हे आवो हे आरडाओरडा करून हे ना भांडणं करून काही फायदा नाही. हा खेळ आहे आणि हा खेळ संयमाने आणि शांततेनेच करायचा.
अं, मला तर वाटतं या सीझनमध्ये ना तुमचा खूप मोठं नाव केलं आहे तो वजीर, कारण अं, वजीरची अखंड महाराष्ट्रभर चर्चा असते आणि मागं पण एक मैदान झाला, भले तिथं आपली गाडी गेली, बकासूर सारखा बैल सुद्धा आपल्या पायऱ्यामध्ये आला.
हो, आज आपला वजीर ब- मथुरमध्ये पळाला, बकासूरमध्ये, सर्व बैल मुंबईतल्या टोटली बैलामध्ये व- वजीर पळालाय आणि चांगल्यापैकीच पळालाय.
अं, भरपूर दिवसात एक गाडी पळतंय सुंदर आणि वजीर, या गाडीला खूप प्रेम भेटतंय मुंबईच्या.
ती पब्लिक डिमांड गाडी आहे. मी तिला बोलतो पब्लिक डिमांड, कारण पब्लिकची डिमांड होती की ही गाडी मुंबईमध्ये पळावी आणि ती पळाली आणि अं, ती गाडी अपराजित आहे अजूनपर्यंत.
म्हणजे अपराजित.
हा.
अं, आता घरचीच गाडी पळवायचा निर्णय केला तर प्रेक्षकांसाठी येणाऱ्या काही मैदानामध्ये काय ही गाडी पळवायचा विचार असेल का आपला?
जरूर, प्रेक्षकांसाठीच गाडी पळवणार आहे आणि आपली घरची गाडी एक नंबर पळते.
घरची गाडी पण, आणि जसं आपल्या रायफल पण ना उगवता तारा आहे आज या सीझनला, मला वाटतं त्याच्या पण खूप अ, गाड्या झाल्यात बिंजोरच्या आणि प्रत्येक मैदानामध्ये तो पण गुलालात असतो.
तो प्रत्येक मला मैदानामध्ये गुलालात आहे, फक्त दोन गाड्या त्याच्या पडल्यात आणि प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेतो आणि तो माझा उगवता सितारा आहे.
उगवता सितारा आहे.
हा.
आज आपल्या या मुंबई बिंजोरमध्ये खेळ कसा चाललाय, आपण काय सांगाल खेळाविषयी?
मुंबई हे बिंजोड मध्ये खेळ म्हणजे मला असं वाटतं की खेळ खेळ राहिला नाही, काहीतरी वेगळाच अं, होत चाललाय. म्हणून मी सर्वांना एक विनंती करतो की खेळ खेळाच्या जागेवर खेळा, बाकीचं बाजूला ठेवा, पण खेळ खेळाच्या जागेवर खेळा आणि आपला जो पारंपरिक अं, छंद आहे तो जोपासा आणि पुढे न्या.
ड्रायव्हर विषयी सांगा ना, नेहमी आपल्या ग्रा- गाडीवर गणपत ड्रायव्हर आपण बसवतात.
ड्रायव्हर्स बद्दल बोला तर आमचा घरचा ड्रायव्हर माझा भाऊ गणपत ड्रायव्हर पोसरीकर हाच असतो. याच्या व्यतिरिक्त मी कधीच कोणाकडे बैल दिले नाही अजूनपर्यंत आणि जेव्हा जेव्हा दिलं ते तेव्हा तेव्हा आपला बैल खाली आलेला आहे. त्याच्यामुळे मी अजून कोणाच्या ड्रायव्हर कोणाला अजून ब- बसवलाच नाही आणि बसवणार पण नाही, कारण तो माझा घरचा माणूस आहे आणि भाऊ आहे आपला.
भरपूर काही कमवून दिलं तुम्हाला या सीझनमध्ये वजीरनी, अजून काय अपेक्षा असतील त्याच्याकडे?
आज त्यांनी जे आपल्या महाराष्ट्राभरमध्ये नाव कमवून दिलंय तीच माझी लक्ष्मी आहे. आणि तो मा मी प्रत्येक बाईटमध्ये आणि प्रत्येक वेळेस बोलतो तो माझा घरचा सदस्य आहे. आम्ही एक घरच्या सदस्याप्रमाणे त्याला वागवतो आणि घरच्या सदस्यच आहे. आणि बैलांवर आमच्या घरच्या सर्वांचं प्रेम आहे आणि ही माझी मित्रमंडळी आहेत. ही पोरं लय खूप लांबून लांबून येतात, फक्त वजीरच्या प्रेमामुळे येतात.
अं, जसं या सीझनमध्ये नाव झालंय वजीरचा, कुठं ना कुठं मला वाटतं अजून भरपूर साऱ्या सीझन वजीर गाजवताना दिसेल आपल्याला.
पुढे पण आता आता ही सीझन तर समजा संपली आपली मुंबईची. आज बहुतेक आम्ही लास्टच हे करणार, झाला एखादा मैदान तर पळू, नाहीतर आजपासून बैल स्टॉप करणार. आणि आम्हाला घाटावर पळायची इच्छा आहे आणि जरूर आपली घरची गाडी पळवू.
अं, आज इथं मैदान पण होता आपला साईराज पाटीलचा, त्या मैदानामध्ये नियोजन झाला होता का आपला?
नाही, नियोजन आपल्या घरच्या गाडीचाच होता.
तिथं पण आपली घरचीच गाडी होती.
हा, घरचीच गाडी पळणार होती.
चालेल, आज चांगलं आपण नियोजन केलं आणि आपण गाडी गुलालात ठेवली. जसं वजीर आपला आज गुलालात राहिला आहे, मी तर नेहमी बघतो गुलालातच असतो, भले कदाचित उन्नीस वीस होत असतो, पण जेवढ्या पण मी गाड्या बघितल्या ना वजीरच्या, लोकांचा प्रेम भेटलाय आणि आपला बैल असाच गुलालात राहावा. आपल्या चॅनलकडून नेहमी शुभेच्छा आपल्याला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
अ, वजीरचं नियोजन नेहमी तुझ्याच हाताखाली असतो आणि ज्या वेळेला तुझा परफेक्ट नियोजन असतं त्या वेळेला वजीर गुलालातच असतो आणि आज सुद्धा गुलाल झाला.
नक्की. आज सुद्धा हा गाडी घरची गाडी पळवण्याचा एक त्या दिवशी पिसाऱ्याला आला, त्या दिवशी पिंटू शेटला न सांगता मी जाऊन घरची गाडी फिरवली आणि गाडी गुलालाच झाली.
अ, आजचं इथं मैदानात येण्याचं नियोजन कसं झालं आपलं?
मैदानात येण्याचं नियोजन आमचं आज काही नक्की होत नव्हतं, मग बोललो आज जाऊया. गणपत ड्रायव्हरनी पण आम्हाला हे केलं, आज ग- गाडी पळवायची.
अ, भरपूर जणांचा आपल्याला साथ असतोय.
साथ म्हणजे आम्हाला या बघायला गेलं तर खंबीर साथ आपले वजीर शार्दूल फॅन क्लब सुकापूर, पूर्ण सुकापूरवाल्यांचा आहे. नंतर प- पाटील परिवार आणि आपली उंबारलीचे सगळे मित्रमंडळी आहेत आणि घोटसईवाले, त्याच्यानंतर अ, कोनगाववाले धीरज मुकादम झाले,
महेश शेठ पाटील,
महेश शेठ पाटील.
अ, या सीझनला वजीरला वेगाचा शेवट असा नाव पडला,
नक्की.
कारण खूप वेगाचा तो,
त्याला आज मी स्वतः बघितलं, खाली पब्लिक बघायला आलेली, याची खरेदी नेरळमधून झालेली आहे. पन्नास टक्के पब्लिक आज त्याला बघायला आलेली.
म्हणजे नेरलकरांचा पण जीव त्याच्यावर आहे.
हा,
अ, आज आपल्या दावणीला आला त्यावेळेला आपण विचार केला का वजीर इतका नाव करेल मुंबईमध्ये?
बघून तेव्हा त्या याच्यानेच घेतले ना त्याच्या गुण.
आणि जसं आता पिंटू शेटनी सांगितलं, पुढचं नियोजन पण आमचं दिसतात तीन फेऱ्यामध्ये घरची गाडीत, तो नियोजन पण आपल्याच हातामध्ये असेल का?
घरची गाडी पळणार. हो,
जसं मित्रांनो बघा, गाडी कुठली पण गुलालात राहते, त्याच्या मागचे जे सूत्रधार असतात, सुट्टी मेकर असतात किंवा जे ड्रायव्हर किंवा नियोजन करते त्यांच्या मेहनतीनुसार आज ही बैला गुलालात राहतात. आणि बुवा तुम्ही नेहमी वजीरला गुलालात ठेवलंय, खरोखर तुझं खूप खूप अभिनंदन.
एकवीस जूनला हीच गाडी पळणार आहे पेडगावला.
पेडगावला हीच गाडी पळणार आहे का?
हा, हीच गाडी पळणार.
मित्रांनो एकवीस जूनला पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपला घरचा साथ पिंटू शेठ पाटील यांचा वजीर आणि रायफल या सीझनच्या भले एंडला या दो गाडीची दोन गुलाला झाली, पण बघूया आता तिथं आपल्या चॅनलकडून आणि कसं काय नियोजन होईल तो
नियोजन घरच्या गाडीचंच आहे. हा, जाण्याचं आमचे उरुळी कांचन रामबांगर आहेत, त्यांच्या याच्याने होणार आहे.
घरच्या गाडीचाच आणि आपण जाण्याबिण्याचं कसं आणि तिथं थांबायचा काय
ते सगळे रामबांगर आहेत, ते करणार आहेत.
ते करणार आहे आणि आपला ड्रायव्हर इकडनंच असणार का?
हो, ड्रायव्हर आपला इकडनंच, सगळं घरचं
चालेल चालेल, सर्व म्हणजे जसं तुम्ही म्हणतात घरची गाडी तर घरचा ड्रायव्हर.
घरचं.
चालेल, शुभेच्छा माझ्याकडून आणि पेडगावचा एक नंबर घेऊन या.
धन्यवाद.
जसं मुंबईमध्ये नाव केलं तसं महाराष्ट्रभर नाव करा. भाऊजी आपलं नाव सांगा ना.
राम पांडुरंग पाटील.
कुठून?
नारायण.
वजीर फॅन क्लबमध्ये आपण पण आहात जसे मेहून
ना माझे मेवणे आहेत, जीविका जीविका पिंटू पाटील उंबार्ली यांचं मेवणे आहे मी.
आणि नियोजनामध्ये आपला पण सहकार्य असतं
ब नक्कीच असतं ना सर्व.
आणि आज पण एक चांगला गुलाल आणि एक शेवटला जाता आता आपल्या घरच्या गाडीचा गुलाल, काय सांगाल?
चांगला झाला ना, गाडी पडली ना चांगली.
जसं आपण म्हणतो पिंटू शेठ म्हणाला की सर्वांची साथ आम्हाला भेटतं, आज तुम्ही पण एक घरच्या मेंबर सारखं वजीर शार्दूलवर जसं
आहेत ना, आम्ही घरचेच मेंबर आहेत. आम्हाला त्यांची गाडी जायचं असल्या दोन दिवस अगोदर फोन चालू होता घरून त्यांचे.
तुम्ही या जायचं अड्ड्याला आपल्याला, मग आम्ही येतो अड्ड्याला.
आणि याच्या पुढे पण तुम्ही नक्की असणार.
असतो पुढे पण आम्ही सोबत जाणार जाणार आहे जाणार आहे.
अं, पेटगावला पण आम्हाला तुम्हाला बघायचं आहे. चालेल चालेल, शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आता पिंटू शेटची मी बाहेर घेतली. सुकापूर म्हणजे आमचा बोलतो घरचं नातं, आणि काय सांगाल आज पिंटू शेट सोबत तुम्ही नेहमी खंबीरपणे उभं असतात.
पहिली गोष्ट म्हणजे पिंटू शेठ पाटील यांचे आभार मानतो. आम्हाला ते ब शर्यत असली का आम्हाला बोलवतात आणि आणखी दिनकर बुवा ते पण आम्हाला फोन करून सहकार्य करतात, बोलतात या म्हणून अड्ड्याला. आणि आम्ही वजीरच्या प्रेमापोटी आम्ही अड्ड्यात येतो. ज्या अड्ड्याला वजीर असतो त्या अड्ड्याला आम्ही असतोच.
अं, अड्ड्याला तुम्ही असता आणि खूप सरकार खूप चांगला नियोजन बुवाचा असतो, तसंच तुमचा पण तितकाच प्र प्रतिसाद सुद्धा या नियोजनामध्ये असतो.
आणि आमची पोरं आहेत ना, वजीर असला का मला फोन करतात, वजीर आहे का, मग आम्ही त्यांना सांगतो वजीर आहे. मग वजीरसाठी सगळी पोरं गावातली येतात, या मंडळी बिंडली आहेत, ही बैलासाठी येतात, बैलाच्या प्रेमासाठी येतात.
अं, पेडगावला सर्वांची टीम असणार काही
पेडगावला पोरं अजून असणार, त्याच्यापेक्षा जास्त येणार पेडगावला.
याच्याशिवाय जास्त?
ते आम्ही नियोजन करू, पोरं बिरं कशी यायची ते, आणि आम्ही येऊ.
चालेल चालेल. आणि जसं आपण मुंबईमध्ये नियोजन करता, जसं पाठीशी खंबीर एक साथ ठेवता, तसं पिंटू शेट पाठीमाग पिंटू शेटच्या पाठीमागं येणाऱ्या सीझनमध्ये, येणाऱ्या भविष्यामध्ये आपली साथ अशीच ठेवा. आणि आज गाडी आपली झाली गुलाला, त्याच्याविषयी काय सांगाल?
आपली गाडी आज नाव दिलं आम्ही तर पडगेवाले नाव आमच्यावर फिरवला, तर ती गाडी झाली.
त्या गाडीचा पण खूप मोठं नाव आहे बिंजोरमध्ये
त्यांचं नाव आहे, ते गाडी चांगली पलते गाडी आमच्या इथं, म्हणजे ती आमच्या इथलीच आहे, सुग टेंबोडा पडग्या पडग्याची गाडी आहे, ती चांगली पलते गाडी, ती हरत नव्हती, पण ती गाडी आज पराभव झाला त्या गाडीचा, आम्हाला गुलाल भेटला, आनंद तर खूप आहे.
आणि तुम्हाला गुलाल भेटला, काय सांगाल आनंद? कारण मला तर वाटतं कदाचित पाऊस पडला तर हा शेवटचा गुलाल होऊ शकतोय.
हा शेवटचा गुलाल असेल, पाऊस नाही पडला, कुठं अड्डा झाला तर अजून एकदा ही गाडी हीच गाडी पळेल.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्य-
आणि नेहमी शार्दूल, वजीर आणि रायफल ही गाडी जशी बैला गुलाला ठेवतात तसं त्यांच्या पाठीशी उभे उभे राहा तुम्ही नेहमी.
हा मी कायम बैलांच्या पाठीत असणार.
चालेल, धन्यवाद.
जय.